रामकृष्ण हरी सगळ्यांना. बघा, बघू शकता, बघा पूर्ण हिरवं हिरवं झालंय. आता संध्याकाळचं फिरायला आली आहे मी. म्हटलं थोडी भाजी घेऊन जायचं. जंगली भारंगी करून भाजी आहे, तिचं नाव आहे भारंगी भाजीचं नाव. हे बघा, ह्याला आळू म्हणतात. हे जंगली आळू आहे, हे खात नाही इकडे. म्हणजे चांगली जागा असेल तरच खातात असं म्हणतात. हां, मला पण नाही माहिती, पण ते नाही खात लोक. दाखवते बघा तुम्हाला, फुल जंगल आहे सगळं, हिरवं हिरवं झालंय बघा. तुम्हाला भारंगीची भाजी दाखवते कशी असते. कुठे कुठे झाडं आहेत. एवढंच मिळालं. हे बघा, असं असतं त्याचं पान भाजीचं. हे एक छोटं मिळालंय, तुम्हाला दाखवते दुसरं अजून. हे बघा, हे असं असतं. ह्याला म्हणतात भारंगीची भाजी. छान असते ही भाजी, आयुर्वेदिक असते. जंगली असल्यामुळे थोडीशी कडवट लागते, पण शरीराला चांगली असते ती भाजी. चला, आम्ही चाललोय आता वरती जंगल सफारी करायला. चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.